नमस्कार शेतकरी बंधूंनो, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांना माहित आहे आता सोयाबीनचा सीझन संपलेला आहे, तूर सुद्धा फुलावर आपली आलेली आहे आणि बहुतेक शेतकऱ्यांनी आता हरभरा, गहू सोबतच चिया या पिकाचं नियोजन करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की हरभरा पेरून पाणी देणे सुद्धा आता काही शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, या सीझनमध्ये आपल्याला कृषी विभागामार्फत एक नवीन ॲप हे डेव्हलप केलेलं आहे, त्याचं नाव आहे Mahavistar AI म्हणून. तर या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की कशा प्रकारे Mahavistar AI चा उपयोग करून आपण आपल्या हरभरामध्ये जे खर्च वाढत चाललेला आहे हे खर्च आपण कमी करू शकतो आणि उत्पन्नात कशा प्रकारे आपण फरक पडू शकतो. तर मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आणि आपण बघत आहात Indian Fasal. तर मंडळी, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे तर प्ले स्टोअरवरती जाऊन आपल्याला Mahavistar AI, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला ॲप दिसत असेल, हे Mahavistar AI चं ॲप आहे. या प्रकारे ॲप जे असणार आहे ते तुम्हाला AI तंत्रज्ञानाने युक्त असणारे ॲप आहे, हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. सोबतच आपल्या सोबतच्या मित्रांना सुद्धा, शेतकरी मित्रांना सुद्धा या ॲपबद्दल सांगायचं आहे, तसेच त्यांना या ॲपमध्ये इन्स्टॉल कसं करायचं हे सुद्धा तुमच्या स्तरावर तुम्ही हे सांगू शकता आणि मदत करू शकता. तर मंडळी, आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हरभरा नियोजन या Mahavistar AI तंत्रज्ञानाचा वापर करून कशा प्रकारे करायचं हे समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी तुमचं ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ॲप ओपन करसाल त्यावेळेस स्क्रीनवर असल्याप्रमाणे तुम्हाला ॲप दिसणार आहे. यामध्ये सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर इथं सध्या कोणतेही पीक जोडलेले नाही, तर आपल्याला एक पीक निवडायचं आहे, म्हणजे आपण इथं हरभरा निवडणार आहोत. तर पीक निवडावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विविध पिके इथे दिसणार आहे, जसे की तृणधान्य आहे, कडधान्य आहे, तेलबिया आहे, नगदी पिके आहे, भाजीपाला पिके आहे आणि सोबतच फळपिके सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तर आता आपल्याला इथं कडधान्यामधील हरभरा पिकाचं नियोजन करायचं आहे, तर हरभरा पिकावर क्लिक करायचं आहे. आता हरभरा पिकावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे विचारणार आहे की पेरणीची तुमची तारीख काय असणार आहे. साधारणतः आता मी माझं उदाहरण जर तुम्ही घेसाल तर आपण 2 दिवसाआधी पेरणी केलेली आहे हरभऱ्याची, तर मी 2 दिवसाच्या आधीची तारीख निवडेल. तुम्ही आज पेरत असाल आजची तारीख निवडा. तुम्ही 4-5 दिवसानंतर तुमचं पेराचं नियोजन जर असेल तर तुम्ही ते तारीख, तुम्ही अंदाजित तारीख निवडू शकता. तर आपण 16 तारीख निवडूया. आता 16 तारीख निवडली आपण. यानंतर आता हे ॲप काय करणार आहे की जे 16 तारखेपासून लागणारा कालावधी आहे, लावण्यापासून, उगवणीपासून तर काढणीपर्यंत त्याचा आपल्याला एक स्केड्यूल तयार करून देणार आहे, एक वेळापत्रक तयार करून देणार आहे. तर मग आता ते वेळापत्रक जाणून घेण्यासाठी आपल्याला सर्वात आधी या लागणार आहे आपला पीक सल्ला या ऑप्शनवर. आता पीक सल्ला या ऑप्शनवरती आल्यानंतर आता आपल्याला काय इथं दिसणार आहे की कशा प्रकारे इथं 3 टप्पे आपल्याला दिसणार आहे. जसं की आता आपण इथं 16 तारीख निवडलेली होती, 16 तारखेनुरूप हे आपल्याला सगळं मार्गदर्शन इथं आपल्याला करणार आहे की कोण्या तारखेला आपण पेरणी करायला पाहिजे, ते तुम्हाला हिरव्या टप्प्यात दिसणार आहे, म्हणजे पूर्ण झालेला टप्पा ते असणार आहे. तर मी 16 तारीख म्हणत असेल तर जर आता पुढची जे टप्पा असणार आहे म्हणजे सध्या चालू असणारा टप्पा तुम्हाला केशरी रंगात दिसणार आहे आणि भुरकट हलक्या रंगामध्ये ते प्रलंबित टप्पा आपला म्हणजे इन फ्युचरचा भविष्यातला टप्पा असणार आहे. तर सर्वात आधी आता एक साधं उदाहरण आहे की आपण ज्या वेळेस हरभऱ्यामध्ये हरभऱ्यासोबत धने पेरतो, का पेरतो धने? कारण की सापळा पिकाचं काम करत असतात. तर याच प्रकारे फक्त धनेच आहे का की आणखीन कोणते पिकं याच्यासोबत आपण घेऊ शकतो सापळा पिके म्हणून? तर तुम्ही इथं सापळा पिके जे आहे याच्यावर तुम्ही क्लिक करायचं. त्यानंतर याच्यात ते तुम्हाला सांगणार आहे की सापळा पिकासाठी पेरणीच्या वेळी हेक्टरी म्हणजेच 2.5 एकरावर 250 ग्रॅम ज्वारी, 125 ग्रॅम मोहरी आणि 125 ग्रॅम कोथिंबीर म्हणजेच आपण जे धने म्हणतो किंवा संभार म्हणतो ते आपल्याला शेतात पेरणी करायची आहे. याचा उपयोग कसा होणार आहे तर हे सापळा पिकाचं काम करणार आहे, जेणेकरून आपल्या पिकावर येणारे जे कीड आहे, जे रोग आहे ते या पिकावर अट्रॅक्ट होणार आहे आणि आपल्या मुख्य पिकाचं याच्यामध्ये रक्षण होणार आहे. त्याचबरोबरीनं काय तर पेरणी करताना कोण्या प्रकारे किती खोल पेरायला पाहिजे. खूप साऱ्या शेतकऱ्यांमध्ये क्वेश्चन राहतो की आपण खोल पेरायला पाहिजे, मग खोल किती पेरायला पाहिजे त्याविषयी याच्यामध्ये इत्थंभूत माहिती असणार आहे. त्यानंतर रोप अवस्थेत आपण कोणते कोणते नियोजन केलं पाहिजे. आता आपल्या शेतामध्ये यावेळेस हुमणीचा अटॅक वाढू शकतो, कारण की खरीपमध्ये सुद्धा हुमणीचा अटॅक आला होता. तर आपण कृषी केंद्रात ज्यावेळेस जातो त्यावेळेस कृषी केंद्रानं जे दिलं ते औषध आपण पूर्व दिशा समजतो. पण आता तुमच्याकडे AI तंत्रज्ञानायुक्त एक ॲप आहे, याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता की हुमणीसाठी बाबा मला काय लागणार आहे, तर बेवेरिया बेसियाना या प्रकारची आपल्याला जे आपण कंट्रोल करासाठी बॅक्टेरिया हे आहे समजा ते आपण इथे घेऊ शकतो. तर या प्रकारे आपण स्वतः शेतीचा डॉक्टर जे आपण म्हणतो ते आपण याच्याद्वारे बनवू शकतो. आता सोबत जर घाटे अळी झालं, हुमणी झालं, पाणी खाणारी अळी झालं, ही सगळी माहिती याच्यामध्ये आपल्याला दिसणार आहे. सोबतच पिकाच्या फांद्या फुटताना आपण कोणकोणत्या नियोजन केलं पाहिजे, कशा कशा प्रकारे आपण नियोजन त्याचं असलं पाहिजे, याची सर्व माहिती याच्यात असणार आहे. सोबतच आता बघा तुम्ही फांद्या फुटताना, पिकास फांद्या फुटताना आपण काय केलं पाहिजे की जमिनीत ओलावा असताना जीवामृताची 200 लिटर प्रमाणे आवळणी घातली पाहिजे, जेणेकरून आपलं जे पीक बनणार आहे हे ताकदवर बनणार आहे आणि याच्यात फांद्या फुटण्यासाठी याला मदत होणार आहे. या प्रकारच्या गोष्टी, सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर कुठपर्यंत पाहायला मिळणार आहे तर पूर्ण काढणी पश्चातपर्यंत आपल्याला इथं याची इतंभूत माहिती मिळणार आहे. बरं, फक्त याच्यात पीक सल्ला मिळणार आहे का? नाही. आता बहुतेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो की खत किती टाकायचं, त्याबद्दल सुद्धा इथं माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. जर आपण इथं खत मात्रा गणकमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस तुम्हाला इथं विचारते की तुम्ही किती एकरासाठी हे नियोजन करत आहात. ज्यावेळेस आता आपण एका एकराचा पाहू, 1 एकर जर मी टाकत असेल आणि गणना करावर क्लिक करत असेल तर त्यावेळेस मला इथं पर्याय 1 दिलेला आहे, पर्याय 2 दिलेला आहे, पर्याय 3 दिलेला आहे. अशा प्रकारे एकूण 12 पर्याय मला इथं खताचे दिलेले आहे. मग या 12 पर्यायापैकी कोणताही एक पर्याय जर मी निवडत असेल आणि ते खताचा वापर करत असेल तर माझ्या एका एकरामध्ये हरभऱ्यासाठी जे खत लागणार आहे ते खत आपल्याला इथं मात्रा पुरेशी असणार आहे. मग याद्वारे जर आपण गेलो, जे आपण 2 पोती युरिया 3 पोती युरिया टाकतो, त्याऐवजी या गणनेनुसार या शास्त्रज्ञांच्या मतानुसार जर गेलो तर आपला खर्च कुठेतरी वाचू शकतो आणि आपलं उत्पन्नामध्ये आपण ते खर्च रूपांतरित करू शकतो. तर हे झालं खत मात्रा गणक. सोबतच याच्यामध्ये आता बाजारभाव काय आहे याची सुद्धा आपल्या इथं माहिती भेटणार आहे. ज्या पण तुम्ही लोकॅलिटीमध्ये आहात ते तुम्ही बघू शकता की तुम्ही तुमचा जिल्हा निवडा, तुमचा बाजार निवडा. आता मी वाशिमचं निवडत आहे, तर वाशिमचं मी आता मानोरा तालुका निवडला. तर मानोरा तालुक्यामध्ये आता पिकाचे नाव टाका, त्या पिकानुरूप तुम्हाला आता इथं पिकाचे नाव मी घेतो फक्त सोयाबीन घेतो. तर सोयाबीनचे भाव किती असणार आहे याचे सर्व भाव माझ्या लोकॅलिटीमध्ये जे बाजार आहेत त्याचे मला इथं मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला कोणालाही विचारायची गरज नाही आणि एक ट्रस्टेड सोर्स तुम्हाला इथं उपलब्ध झालेला आहे. सोबतच तुम्हाला कीड व रोगमध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर कीड व रोगांची माहिती इथं आता मी हरभरा निवडलेला आहे म्हणून हरभरा पिकाचे जे पण कीड व रोग असेल, इतंभूत कीड आणि रोग याची संपूर्ण माहिती याच्यात मिळणार आहे. बरं, फक्त माहिती म्हणजे काय, केमिकलच मिळणार आहे का, बघ किती काय फवारावं नाही. तर तुम्ही आता इथं जर क्लिक केलं की तंबाखूवरील पाने खाणारी अळी, तर याच्यामध्ये दोन प्रकारचे तुम्हाला ऑप्शन भेटणार आहे. एक जैविक रूपात तुम्ही कसं कंट्रोल करू शकता, तुम्ही काय करू शकता, जसं की टी आकाराचे हेक्टरी 50 पक्षी थावे तुम्ही उभारा. हे शेतकरी एकदम सोप्या पद्धतीने करू शकतो, जेणेकरून त्याचे जे फवारणीचा खर्च आहे ते कुठेतरी वाचेल, सोबतच फवारण्या कमी लागेल, म्हणजेच आपला खर्च कमी येणार आहे. आणि दुसरं नियंत्रण उपायामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे दशपर्णी अर्क कोणता वापरायचा, निंबोळी अर्क किती वापरायचा आणि आणखीन जे जैविक घटक आहेत ते कशा प्रकारे वापरायचे ते याच्यात माहिती दिली आहे. सोबतच शेवटी जे रासायनिक आहेत ते पण इथं माहिती दिलेलीच आहे. तर या प्रकारे तुम्ही पिकाचे कीड आणि रोगाचे नियंत्रण करू शकता. आता एवढंच नाही तर आता जर तुमचं गाव पोखरामध्ये असेल किंवा तुम्ही महाडीबीटीवर अर्ज करत असेल तर तुम्ही याच्यामध्ये ऑप्शनवर क्लिक करू शकता आणि याद्वारे सुद्धा तुम्ही महाडीबीटीवर अर्ज करू शकता. म्हणजे या सर्व गोष्टींची माहिती आपल्या एका फोनमध्ये सध्या आपल्याला आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण Mahavistar AI हे ॲप वापरून आपल्या शेतीमध्ये खर्च कमी करून उत्पन्नामध्ये वाढ वाढवू शकतो. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सोबतच Mahavistar AI app ज्या आपण शेतकऱ्यांना इन्स्टॉल केलेलं आहे त्यांनी इन्स्टॉल केल्यानंतर आपल्या मित्रांना सांगा आणि ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी सुद्धा लवकरात लवकर Mahavistar AI app download करा आणि या तंत्रज्ञानाचा फायदा घ्या. धन्यवाद.